भारतीय संविधान गौरव दिन तसेच माता रमाई आंबेडकर, संत गुरु रविदास, संत सेवालाल महाराज व या जगाचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमास आपण सर्वजण उपस्थित झालात. सर्वप्रथम आमच्या Umri शहरातील माता भगिनीचं मी सर्वप्रथम आभार मानतो की त्यांच्या ताकदीच्या जोरावर आणि संयोजन समितीच्या मदतीने हा कार्यक्रम घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शेतकरी नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य श्री मारोतरावजी कवळे गुरुजी व तसेच तेलंगणा राष्ट्राचे SC for SC राईट्सचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक एम सायलूदादा म्हैसेकर, पत्रकार गंगाधरदादा धडेकर, पत्रकार GP Misale sir, Sudarshan Dada Waghmare, Bhagwandada Kamble, Ramesh Dada Haybate, Ratan Mama Khandare आणि आमचे सर्वे सर्वा DG दादा तुपसाकरे व संयोजन समितीचे स्वप्नील दादा भोसीकर, रॉकी देवकवाड, संतोष भाऊ वाघमारे भायगावकर, सचिन भाऊ खंडेलोटे, संदीप लांडगे, प्रसाद भाऊ जोंधळे, विकी रणनवरे, आमचे मोठे बंधू दिसायला बारीक आहेत मात्र लई ताकद आहे भाऊ त्यांच्यात, आणि त्यांच्यासाठी एक बार टाळ्या होऊ जाऊ द्या. आमचे गंगाधर दादा गच्चे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे, त्यांच्यासाठी स्टेजवर पण मान्यवरांना विनंती करतो की माणूस बारीक आहे मात्र लई भारी आहे. सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात त्यांच्यासाठी स्वागत होऊ द्या. आता इथं काय टाइम खूप झालेला आहे, जास्त काय बोलणं उचित नाही. आपण सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण सर्वांनी उपस्थित झालात. तसेच आमची बालगायिका दिदी अंजली दिदी हे पण आमच्या शब्दाला मान देऊन इथं उपस्थित झाली आणि या कार्यक्रमाचं घडवून आणण्याचा पाठीमागचा आमचा कोहिनूर हिरा म्हणजे आमचे मामा, Umri नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती ईश्वर मामा विठ्ठलराव सवई यांच्या सहकार्याने, यांच्या पुढाकारातून आजचा जो कार्यक्रम होत आहे त्यांच्या शब्दावर हा कार्यक्रमासाठी आपण सर्वजणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आमचे मामा ईश्वरमामा सवई यांचे सर्व कमिटीच्या वतीने आभार मानतो. आणि असाच वेळोवेळी आम्हाला सहकार्य करा, चांगल्या कामाला करा, वाईट कामाला बिलकुल करू नका. चुकत असेल तर आमचं वाईट म्हणून समजा, चांगल्या कामाला सहकार्य करा. आणि आमच्या इथले सर्व समाज बांधव जे समजदार आहेत त्याला इशारा काफी आहे. आता बाकी काय बोलू नको. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी किती त्रास होत आहे, काय नाही, याच्यात कोणाचा फायदा आहे, काही नुकसान आहे, हा कार्यक्रम न होण्याचा डाव काही आमच्याच बांधवांनी सुरू केलेला होता. सर, कार्यक्रम होऊच न, अरे बाबा याच्यात काय कोणाचं काय घर मोठं होणार आहे की छोटं होणार आहे, महापुरुषाच्या नावानं काहीतरी समाज प्रबोधन व्हावं या उद्देशानं हा कार्यक्रम.